माझ्यासोबत जायचं शाळेत.
माझ्यासोबत का नाही जायचं? चल शाळेत. शाळेत काय होतंय? शाळेत काय होतंय?
माझी बघायची.
टीव्ही बघायची आहे. शाळेत नाही जायचं? शाळेत नाही जायचं का?
नाही.
का? असंच का?
का नाही?
काय माहिती म्हणजे? तू बारीक आहे का आता?
हा.
बारीक आहे तू?
हा.
मग बारीक मुलं शाळेत नाही जात का?
माझ्या पोचतंय का पण नाही ना.
तुझा हात पोचतोय का म्हणजे? कुठं पोचवायचंय तुझा हात तुला? कुठं पोचवायचंय हात तुझा? बोल लवकर.
माझ्या नाही जायचं.
का नाही जायचं तुला शाळेत? असंच का?
का माहिती.
मग शाळेत कोण जाणार?
आईसोबत, आम्ही आईसोबत जाईल.
आईसोबत का जाशील?
आजी शाळेत.
मग ती बॅग कोणाला देऊ मी? देऊन टाकू आदूला?
हा.
सगळं देऊ?
हा.
आणि मग शाळेत कोण जाणार?
मग शाळेत नाही जायचं ना पण.
का नाही जायचं तुला शाळेत?
आजी.
असंच का?
का माहिती?
का माहिती म्हणजे?
का आजी.
मग घरी राहून काय करणार आहे?
अभ्यास.
घरी राहून अभ्यास करणार आहे? मग शाळेत का जायचं? शाळेत पण अभ्यासच करतात.